मी तुला अप्पलपोटी, कृतघ्न, स्वार्थी म्हणाले. खूप राग आला होता तुझा मला. मला तुझ्याशी बोलायचं सुद्धा नव्हतं. तरीही तू मला समजावत सांगतेस अशा गोष्टी होतात म्हणून. ग्रेट आहेस तू नेत्रा, कोणीतरी देवमाणूस संत आहेस बघ तू. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं आहे, नेत्राची दृष्टी हळूहळू कमकुवत होऊन पूर्णपणे गेली. मनीषाला हे न समजल्यामुळे खूप राग आला होता. पण आज नेत्रा मनीषाला काय समजावते आहे ही बहुमोलाची गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेत्रा मनीषाला समजावत होते, तुला कुठे माहिती होतं मला दिसत नाही म्हणून, आणि मला समोरून कोणी बघितलं ना तर कळणारही नाही की मला पूर्णपणे दिसत नाही हे. त्यामुळे तुझ्या मनात आलेल्या सगळ्या गोष्टी, सगळे विचार चुकीचे आहेत का सांग बरं मला. हे तू माझ्याकडे अत्यंत प्रामाणिकपणे सांगितलंस. परत हे तू मला सांगितलंस, चार लोकांना जाऊन सांगितलंस का? नाही सांगितलंस. त्याच्यावरती चिडचिड वगैरे केलीस का? तर मनातल्या मनात केलीस, पण बाहेर कुठेही दाखवलं नाहीस. आता तुझं अपराधी मन तुला खातंय, त्यामुळे ठीक आहे, अशा गोष्टी होतातच ना ग मनीषा. माझ्या बाबतीत काय झालं सांगू का? माझी विचारसरणी कशी होती आणि बहुतेक जणांची असते. प्रत्येकाला ना मतं असतात, आपण जज करतो. आता ह्यात काही चुकीचं आहे का? खरं सांगायचं तर नाही. ह्याचं कारण आपल्या अनुभवातनं आपली काही मतं तयार होतात. अगदी दुसऱ्यांच्या अनुभवातनं, आपल्या अभ्यासातनं मतं तयार होतात. ती काही पूर्णपणे चुकीची असतात अशातला भाग नाही. पण मी जसा विचार करायचे, हे बरोबर, हे चुकीचं, हे योग्य, हे अयोग्य, म्हणजे अगदी मोजपट्टी घेतली ना तर मी शून्याकडे तरी असायचे, नाहीतर दहाकडे तरी असायचे. अधेमध्ये काहीच नाही. हळूहळू माझ्यामध्ये फरक पडला. आता कसा पडला तेही सांगते. पहिल्यांदा मला थोडं कमी दिसत होतं म्हणून मी डोळ्यांच्या डॉक्टरांकडे गेले.
त्यांनी मला काय सांगितलं की दोन दिवसानंतरची अपॉइंटमेंट देतो, पण पुढच्या वेळेला तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या बरोबर या. मी काय जज केलं असेल त्याला? ह्या जमान्यामध्ये तुम्ही बायकांना एवढं कमकुवत समजता की तुम्हाला त्या बायकांचे नवरे बरोबर लागतात. बायका इथे पंतप्रधान होऊन गेले आपल्या देशामध्ये. हे काय आहे? नवऱ्याला घेऊन गेले दोन दिवसांनी. आम्हाला अत्यंत परखडपणे त्यांनी सांगितलं, नेत्राच्या डोळ्याला आपल्याला काहीही करता येणार नाही, हळूहळू तिची दृष्टी कमकुवत होत जाईल आणि तिला पूर्णपणे अंधत्व येणार. माझं लागलीच दुसरं judgment तयार होतं, या डॉक्टरला अक्कलच नाही. मग दहा डॉक्टर पालथे घातले. प्रत्येकाचं मत एकच होतं की माझी दृष्टी हळूहळू जाणार. मी खूप असहाय्यता, चिडचिड ह्या सगळ्या भावनांच्या मधनं गेले. आता मी एकटी नाही ना ग गेले, माझा नवरा मुलगी दोघंही जण गेले. एक दिवस नवरा सावरलेला होता, त्यावेळेला मला म्हणाला, नेत्रा तुला काय काय करायचं आहे ते सांग बरं. माझी तळपायाची आग मस्तकात गेली. मी म्हटलं काय काय करायचंय का, इथे मी आंधळी होणार आहे, तुला काय जातंय रे बोलायला, तुझी दृष्टी ठाकठीक असणार आहे आणि तुझ्या दृष्टीने मी बघेन वगैरे असं काही नसतं. मी आंधळी होणार ती आंधळीच होणार. तो इतका दुखावला गेला, रडला तो. लागलीच मी त्याला जज केलं. पुरुषासारखा पुरुष आणि रडतो. त्या दिवशी तो कामाला गेला नाही. अत्यंत महत्वाचं काम त्याच्याकडनं गेलं. खूप नुकसान झालं. माझी मुलगी ही नापास झाली. तोपर्यंत बऱ्यापैकी वेळ गेला होता. एक धडधडीत सत्य समोर उभं होतं. मनाशी विचार केला की ही सगळी माझी मतं आहेत, पण मला कसं जगायचंय पुढे तर अजून काही वर्ष आयुष्य नक्की आहे. मग रडत खडत जगणार आहे मी, अशी चिडचिड करत जगणार आहे का त्याच्यात थोडा तरी आनंद घेता येईल हे बघेन मी. नवऱ्याला मग सांगितलं, ही ना माझी बकेट लिस्ट आहे, मला परदेशात जाऊन शिकायचं. आणि त्याने मला पूर्णपणे साथ दिली.
मुलींनीही दिली. घरचेच कशाला, बाहेरच्यांनी पण नंतर साथ द्यायला सुरुवात केली. आधी कशी परिस्थिती होती माहितीये का? गरीब बिचारी नेत्रा, किती वाईट प्रसंग ओढवला तिच्यावरती. त्याने मला अजून त्रास व्हायचा. पण जशी मी बदलले ना, तसं बाकीचे लोक पण बदलली आणि त्यांनीही मला साथ द्यायला सुरुवात केली. आता मी जर का मीच का, माझ्या बाबतीतच का असं जर धरून बसले असते तर मग पुढे कठीण झालं असतं. माणसाचं कसं असतं माहितीये का, हे माझ्या बाबतीत कधी होऊच शकत नाही, जी माझी धारणा होती, माझं मत होतं. आणि काही लोक अशी असतात फुटपट्टीच्या दहाव्या नंबरवरती सगळं वाईट माझ्या बाबतीतच होणार. आता ह्याच्यामध्ये पण काहीतरी असतं ना, तिथेही आपल्याला विचार करायला पाहिजे. त्यामुळे तुझ्या मनात आलं ह्याच्याविषयी मला काहीही वाटत नाही, ही खूप साहजिक प्रतिक्रिया होती, पण तू ती सतत देत राहिली नाही, म्हणजे तुझ्या जजिंगला जज करत राहिली नाहीस. आपली जी मतं आहेत त्याच्यावरती परत मत देत राहणं, आपण जे जज करतोय त्याच्यावरती जजिंग करत राहणं, हे मात्र प्रॉब्लेमॅटिक आहे. किती बहुमोलाचा संदेश दिला नाही? मला ह्या गोष्टीतनं असं कळलं की मत असणं, जज करणं चुकीचं नाही आहे, पण ते मत योग्य आहे का ह्याचा सारासार विचार करता यायला पाहिजे आपल्याला. हे महत्वाचं आहे, कारण काळं आणि पांढरं ह्याच्यामध्येही काहीतरी असतं. ह्या दोन रंगांच्या मध्ये करड्याच्या अनेक छटा असतात, त्या मला दिसतात का हे मी बघायला सुरुवात करणार आहे. मत द्यायच्या आधी थोडंसं थांबणार आहे आणि दिला आणि समजा मत दिलं तरी सुद्धा त्याच्यावरती परत परत मत देत राहणार नाही. तुम्हीही आपण कुठे जज करतो ते योग्य आहे का अयोग्य आहे हे बघायला सुरुवात करा. त्याने आपण मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीने एक पाऊल टाकतो आहोत. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.